गोष्टी म्हणून संत सम्राट ज्ञानेश्वर महाराज सांगतात, कल्पतरू तळवटी जो कोणी बैसला. एखादा व्यक्ती जर कल्पतरूच्या झाडाखाली बसला तर त्याच्या मनामध्ये इच्छा निर्माण व्हावी आणि ते कल्पतरू त्याला प्राप्त करून देत असतं. लक्षात ठेवा. तसं असा जर श्री गुरु मिळाला तर तुमच्या मनात इच्छा व्हावी, ते तुमची इच्छा मोक्षापर्यंत पोहोचल्याशिवाय ते गुरु सोडत नाहीत किंवा ती क्रिया कुठेही रुकत नाही. म्हणून श्री गुरु जीवनामध्ये प्राप्त होणे अत्यंत महत्वाचे आहे. श्री गुरु कोणाला म्हणावं हे जर ओळखून घ्यायचं असेल तर मी सांगितलेल्या त्रिगुणांनी तो श्री गुरु परिपूर्ण असावा, तिन्ही गुणाचं ज्ञान त्याच्याकडे असावं, हे अत्यंत महत्वाचा मुद्दा आहे. म्हणून कल्पतरूचं उदाहरण माऊली देत असताना सांगतात, कल्पतरू तळवटी जो कोणी बैसला काय उणे त्याला. आता मलाच सांगा म्हणतात ज्ञानेश्वर महाराज, हा कसा असतो श्री गुरु, काही कमी पडत नाही ना, काही आता तिथं काही उणीव राहत नाही ना, असं जर कोणाचं म्हणणं असेल तर माऊलीच सांगतात, तुम्ही मला एक सांगा, असं म्हणतात माऊली, कल्पतरूच्या झाडाखाली बसलेल्या व्यक्तीला काही कमी पडतं का? मग माणसांनी म्हणलं काहीच कमी पडत नाही. तसं श्री गुरु जर मिळाला तर तुम्हाला सुद्धा काही कमी पडणार नाही. असं या तीन चरणाचा अर्थ परिपूर्ण होतो. सगळ्यांनी एकदा भजन करा. विठोबा.
म्हणून तीन चरण माऊली बोलत असताना लक्षात घ्या, हा श्री गुरु अत्यंत महत्वाचा आहे, तुमच्या आमच्या जीवनासाठी कल्याणकारक आहे. तेव्हा सगळ्यांनी जीवनामध्ये एक गुरु प्राप्त करावा ही अत्यंत महत्वाची गोष्ट आहे. पण गुरु प्राप्त करत असताना हा श्री असला पाहिजे, ही ही महत्वाची गोष्ट आहे. आता श्री म्हणजे नेमकं काय तेही तुम्ही आम्ही पाहिलेलं आहे. असा इत्यादी गुणांनी परिपूर्ण तो श्री गुरु असावा लागतो. पण जाता जाता मुद्दामून सांगेल, लक्षात ठेवा, श्री गुरु कोण असू शकतो? ज्याच्याकडे हे त्रिगुणात्मक ज्ञान आहे तोच गुरु श्री गुरु असू शकतो. तो फलाण्या धर्माचा असला काय, फलाण्या जातीचा असला काय, कुठल्याही जातीत, कुठल्याही पंथात, कुठल्याही धर्मात असेल, काहीही त्याला बट्टा नाही, लक्षात ठेवा. पण नसेल तर हिंदू धर्मामध्ये एक खुळपट माजलेलं आहे लोकांमध्ये, फलाण्या धर्माचा गुरु असला म्हणजे जरा चांगलं, फलाण्या जातीचा गुरु असला म्हणजे जरा चांगलं, असा जर विचार करून जर कोणी गुरु करत असेल तर या गादीहून सांगेल, आता तुमच्या जीवनाला मोक्ष तर बाजूलाच ठेवा, नरक भोगण्याची तयारी ठेवा तुम्ही. नरक यमपुरीला गेल्याशिवाय तुम्हाला पर्याय नाही. म्हणून गुरु करत असताना फक्त तीन प्रकारचं ज्ञान त्याच्याकडे आहे का इतकंच बघायचं असतं. तो कुठल्याही पंथातला जातीतला असतो तो विषय महत्वाचा नाही. म्हणून मुद्दामून ऐका, हा नसेल तर कोण्याही ज्ञान असो की नसो, कसंही वागणं असो, चारित्र्य संपन्न असो की नसो, किती का चोऱ्या करणारा असना, किती का भांडणं लावणारा असना, किती का लोकांना, अनेक लोकांना शिष्याच्या नावाखाली खड्ड्यात घालणारा का असना, पण फलाण्या जातीचा आहे ना जरा ते गुरु आपल्याला बरं, असा विचार करणे म्हणजेच जीवनाचा स्वतःच्या हाताने काडी लावून जीवन जाळून घेणे, यात दुसरा फरक काहीही शिल्लक उरत नाही, लक्षात ठेवा. म्हणून संत, मी देवाला कोणता व्यक्ती आवडतो? जो त्रिगुणाने परिपूर्ण आहे तो व्यक्ती देवाला आवडतो. आणि त्रिगुणात्मक परिपूर्ण होते. कोण कोण गुरु झाले आपल्याकडे, कोण कोण संत झाले? संत दामाजी पंत त्रिगुणात्मक होते, लक्षात ठेवा. सावता माळी त्रिगुणात्मक होते. संत सम्राट चोखोबा महाराज त्रिगुणात्मक होते. गोरोबा काका त्रिगुणात्मक होते. तुम्हाला काय सांगावं, बघा कशी किती ताकद होती. फलाण्या जातीचे फलाण्या धर्माचे म्हणून त्यांच्याकडे कोणी पाहिलं नाही आणि ज्यांनी ज्यांनी त्यांच्याकडे या दृष्टीनं पाहिलं त्यांचं जीवन विध्वंस झाल्याशिवाय राहिलं नाही. लक्षात ठेवा, चोखोबांच्या गालावर मारली थापड पंढरपूरच्या पुजाऱ्यांनी आणि त्याचे वळ पंढरीनाथाच्या गालावर उमटतात. ही गोष्ट साधी नाही, पण हे कळलं नाही लोकांना. हे हिंदू धर्माला लागलेली कीड आहे, हिंदू धर्माला लागलेली जखम आहे. धर्म मातीत घालण्याचं काम आता नाही, पुरातन कालापासून काही कर्म करंटांनी केला. आता तो विषय, आता लोक सावध आहेत, अत्यंत बुद्धिवान लोक झालेले आहेत, म्हणून धर्म आता कुठेतरी शाबूत आहे. जेव्हा जेव्हा देवाला यावं लागलं अशा दुष्कर्म करणाऱ्या लोकांचा नायनाट करण्यासाठीच. म्हणून मी परत एकदा सांगेल, हिंदू धर्माला कलंकित करण्याकरिता, हिंदू धर्माला पाय धरून मागे ओढण्याकरिता इतर युक्त कोणीही नाही. मुद्दामून अभ्यास करा, हिंदूतलेच वैरी जास्त आहेत, लक्षात ठेवा, हिंदूच जास्त आहेत. हे वेगळ्या विचारधारेने हिंदूला बाजूला नेतात, म्हणून अशा लोकांपासून सावधान राहा. सांगण्याचा मुद्दा आहे एवढाच, मुद्दामून ऐका. फक्त ते गुरु त्रिगुणात्मक असावा, तो कसाही असो, कुठल्या कपड्यावर येतो काही महत्वाचं नाही, हा किती दाढी आहे का नाही हे काही महत्वाचं नाही, लक्षात ठेवा. गाडी आहे का नाही काही महत्वाचं नाही. बरं, खुशाल दाढी राखा, गाडी घ्या, कपडे लेवा, काहीही हरकत नाही. पण त्रिगुणात्मक जर ज्ञान नसेल तर त्याच्या बाहेर रंगाला काडीची सुद्धा किंमत नाही. आणि त्रिगुणात्मक ज्ञान आहे पण बाहेर रंग शून्य आहे तरी तो श्रीगुरु आहे, लक्षात ठेवा, श्रीगुरु आहे. संत गाडगे महाराज बघा, हा कोणालाही ओळखू आले नाहीत गुरु स्वरूपात. हे गुरु आहेत की हे संत आहेत, यांना संत म्हणावं अशी अवहेलना केली गाडगे महाराजांची काही माणसांनी तत्कालीन कालामध्ये. याला संत म्हणावं, याच्या अंगाचा वास येतोय, याच्या अंगावर एक कपडा धड नाही, याच्या अंगावर दस्ती नाही, याच्या अंगावर काहीच चांगलं नाही, याला गुरु म्हणावं, संत म्हणावं असं लोकांनी बोललं. पण मुद्दामून ऐका, बाह्य रंगाला गाडगे महाराजांनी महत्व दिले नाही. त्रिगुणात्मक ज्ञान परिपूर्ण गाडगे महाराजांच्या हृदयात भरून होतं, म्हणून श्री गुरु गाडगे महाराज असं सुद्धा त्यांना नाव लावता येतं. म्हणून गुरु करत असताना धर्म, जात, पंथ, वेश, देश पाहू नका, फक्त हे त्रिगुणात्मक त्याच्याकडे ज्ञान आहे का? आणि जर ज्ञान असेल तर तुमच्या आमच्या जीवनाला मुक्ती आणि मोक्ष प्राप्त दिल्याशिवाय तो स्वस्थ बसत नाही. आणि बाहेर रंगाने खूप भरून आहे, बंब्याच्या बंब्या आहे खाऊन, खूप शिष्यमंडळ आहे, पैसे आहेत, दक्षिणा बी जोरजोरात घेतोय, गाड्यात फिरतोय, आणि लोकांना ज्याची अक्कल शून्य झाली असे मनुष्य बाह्य रंगाला बघतात, गुरुच्या कपड्यांना बघतात, गुरुच्या गाडीत बघतात. काही काही माणसांना गुरु करावा वाटतो, पण ते गुरु त्रिगुणात्मक गुरु बघत नाहीत. तीन गुण आहेत की नाही बघत नाहीत.
गुरु किती मोठा आहे, लोकांना सांगायला जरा बरं वाटावं, अमुक अमुक आमचे गुरु आहेत असा मोठ्या माणसाचं नाव सांगायला बरं वाटावं म्हणून गुरु करतात. जीवाच्या हितासाठी गुरु करत नाहीत. जीवाच्या हितासाठी जर गुरु हवा असेल, तुमचा संसार सुरळीत चालावा वाटत असेल, तुमच्या संसारात दुःख येऊ नये असं वाटत असेल तर त्रिगुणात्मक गुरु करायला शिका. लक्षात ठेवा, गुरु करून सुद्धा काही काही माणसाच्या घरात दुःखच दुःख का असेल, सगळ्यांना तसं त्यात तोलणार नाही, पण याचा सरळ सरळ अर्थ आहे की तुम्ही त्रिगुणात्मक गुरु बघितला नाही, तुम्ही अज्ञानरूपी अंधाराने परत परत अज्ञानातच पडून तुम्ही गुरु केलात, जात पात धर्म पाहिलीत, त्यामुळे तुमच्या पदरी काहीही पडणार नाही. म्हणून जाता जाता गुरु ओळखायचा असेल तर हे तीन गुण त्याच्याकडे हवेत. तो आंधळा असला काय, तो पांगळा असला काय, तो काळा असला काय, तो गोरा असला काय, तो फलाण्या कुठलाही असो, फक्त त्रिगुण त्याच्याकडे असावं, याला गुरु करा. मग अपेक्षित जे आपुले तेही सांगती पुशिले, जेणे अंतकरण बोधले संकल्पा न ये, इथं शंका घेऊ नका, असं माऊली बोलतात. विठाला विठाला. म्हणून आता इतकं सांगितल्यानंतर काही लोकांनी माऊलींना प्रश्न केला, माऊली हे सांगितलं तुम्ही, अत्यंत आनंद वाटला, खरंय, पटलं आमच्या मनाला, जरा जड गेलं पण पटलं, हरकत नाही. पण आता आम्हाला एक सांगा, या सगळ्या गोष्टींचा तुमच्याकडे काही अनुभव आहे का? तुम्हाला याचा काही लाभ झालेला आहे का? हा, हे महत्वाचा प्रश्न आहे तुमचा आमचा. हा, उगी एखाद्याने सांगितलं आणि जाऊन घेऊन आलं, याला काही अर्थ नाही, काही अर्थ नाही. उगी कोणीतरी आयुर्वेदिक गोळ्याचा डब्बा दिला, हे घ्या खा आणि तुमचा गुडघा कमी होते, खाऊन चक्कर येऊन घरात पडायचे धंदे नको. त्याची चौकशी झाली पाहिजे, त्याच्याबद्दल विचार झाला पाहिजे. तसा विचार करण्याकरिता म्हणून माऊलींना काही लोकांनी प्रश्न केला, माऊली तुम्ही सांगता श्री गुरु प्राप्त झाला आणि जीवनाचं कल्याण होईल असं म्हणता, पण तुम्हाला याचा परिपूर्ण उपयोग झाला का? तुम्हाला माहिती आहे का? तेव्हा माऊली बोलतात, ज्ञानदेव म्हणे,
ज्ञानदेव म्हणे तरल तरल, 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 ज्ञानदेव म्हणे.
मनाची या जोगे सिद्धी पावे सिद्धी पावे मनाची या जोगे. मनाची या जोगे सिद्धी पावे, सिद्धी पावे.
म्हणून संत सम्राट ज्ञानेश्वर महाराज सांगतात, ज्ञानदेव म्हणे, तुम्हाला मी सांगतोय ते उगी गप्पा मारत नाही, मी स्वतः तरलोय असं ज्ञानेश्वर महाराज सांगतात. ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो आता गुरु कृपे उद्धरलो. श्री निवृत्तीनाथांसारखे श्री गुरु माझ्या जीवनात आले आणि मी त्या गुरुकृपेने उद्धरलो, माझा उद्धार झाला. म्हणून तुम्हाला सांगतोय की तुम्ही सुद्धा श्री गुरुला शरण जा, तुम्ही सुद्धा तराल आणि तुमचा सुद्धा उद्धार होईल. असा या अभंगाचा परिपूर्ण अर्थ इथं स्पष्ट होतो, लक्षात ठेवा. अत्यंत या नगरीमध्ये खूप आनंदात सप्ताह चालू आहे. बंडू पाटील इतके दररोज कार्यक्रम करतोय, पण इतके टाळकरी मी एकाही सप्त्यात बघितले नाहीत, एकाही सप्त्यात बघितले नाहीत. 3-4च माणसं आहेत, पण हेही सांगून जाईल तुम्हाला जाता जाता आणि सगळ्यांनाच, 4च टाळकरी होते पण एवढ्या इतका टाळांचा आवाज होता त्यांचा, हेही विसरू नका. हा टाळकरी किती आहेत महत्वाचे नाही, टाळ वाजवतात किती हा अत्यंत महत्वाचा आहे. एका टाळाला जर एवढे टाळकरी पाठबळ देत नसतील तर दोन मर्दंगाला अजून कोणती लाईन उभी करावी, लक्षात ठेवा. ज्यांनी वाजवलं त्यांना या गादीहून वंदन आहे, पण जे असं हातात धरून असं करतात कृपा करून सुधरून टाका, आपल्या भागाला गालबोट लागू नये. अत्यंत सुरेख पवित्र असा परिसर आहे आपला. आपल्या एवढे गायक, आपल्या एवढे वादक, आपल्या एवढे सुज्ञ भजनकरी मी फारसे कुठं बघितले नाही. इतका सगळा सुंदर भाग आहे. म्हणून नवीन पोरांसाठी बोलतोय, नवीन पोरांसाठी टाळ हात वरी उचलून वाजवायचे आणि वाजवत नसतील तर त्यांचा हात कसं वरी करता येईल अशा मार्गदर्शकांनी लक्ष ठेवावं. हे अत्यंत महत्वाचा जरा मुद्दा. चला, म्हणून खूप सुंदर आहे, सिस्टमची खूप उत्कृष्ट साथ मिळाली. अत्यंत सुरेख गायक आदरणीय बंडू गुरुजी आहेत उपस्थित, आदरणीय आमचे गंगाधर दादा बोरगावकर महाराज आहेत, आदरणीय बालाजी पाटील आहेत, आमचे धानोरकर येळेगावकर महाराज आहेत, आमचे मोहनराव पाटील आहेत, मुलं आहेत आमचे लक्ष्मण आहे, आदरणीय विठ्ठल पाटील आहेत आणि आमचे तळेगावकर महाराज आहेत, गावातील महाराज आहेत तुमचे मृदंगवादक विद्यार्थी आहेत इकडे, इथं आमचे चोपदार पाटील आहेत, इज्जतगावकर पाटील, तळेगावकर महाराज आहेत, आमचे शिरूरकर पाटील आहेत. उत्कृष्ट सुंदर काकड्याची ते सेवा देतात. त्यानंतर गावातील बाबू महाराज, गावात सुद्धा तुमच्या एक महाराज आहेत, ही विशेष गोष्ट आहे. काही कमी नाही तुम्हाला, विनेकरी परमानंट विनेकरी आहेत कित्येक वर्षापासून आणि त्यांचे युवाई सुद्धा मुद्दामून आलेत, त्यांनाही खूप खूप वंदन. त्यांच्या गावी परवा सेवा झाली भिजीला, त्याबद्दल त्यांचेही धन्यवाद. आमचे चांडोळकर महाराज आहेत, दत्ता महाराज, सुंदर साथ दिली त्यांनी गायनाची. आदरणीय बाबू महाराज कुदळेकर आहेत, कीर्तनकार आहेत, ते कीर्तनाला थांबले त्याबद्दल त्यांचे आभार खूप खूप. केशव महाराज आहेत, आता काय सांगावं, सुरेश पाटलांचं यूट्यूब चालूच आहे समोर. या सगळ्या गोष्टी बरोबर असताना अत्यंत पाऊसही थांबलेला असताना जरा बरं गेलं, गरमीही झाली नाही. पाऊस पडलेला मला बराच वाटला थोडा. आज थंडी वातावरण थंड झालं, गरम वातावरण नाही. माता भगिनींच्या चरणावर साष्टांग प्रणिपात. सिस्टमसाठी एकदा टाळ्या वाजवा. कशासाठी टाळ्या वाजवा? माझं तर उत्कृष्ट साथ दिलीच दिली, पण अजून दोन कीर्तन आहेत, जरा टाळ्या वाजून ठेवलं म्हणजे बरं. तर त्याकरिताही सुंदर ऑपरेटिंग आहे आमच्या साहेबरावची. आणि आमचे शाईनाथ पाटील, अत्यंत त्यांचं एक नाव आहे सिस्टमच्या बाबतीमध्ये. शाईनाथ पाटील धनजकर हे एक फार मोठं नाव झालेलं आहे. तर त्यांना असंच त्यांचं नाव चिरकाल टिकून राहावं ही परमेश्वर चरणी प्रार्थना करतोय. आणि झालेली सेवा म्हणण्यापेक्षा करून घेतलेली सेवा आमच्या हनुमंतरायाच्या चरणावर समर्पित करतोय आणि सेवेला इथंच थांबतोय. सगळ्यांनी माऊलींनी जे उच्च कोटीचं तुम्हा आम्हाला ज्ञान दिलं, माऊलींनी जे उच्च कोटीचं तुम्हा आम्हाला मार्गदर्शन केलं, जे माऊलींनी तुम्हा आम्हाला असं ब्रह्मज्ञान दिलं, त्या माऊलीची कृतज्ञता म्हणून त्या माऊलीच्या चरणावर नतमस्तक होणं तुमचं आमचं कर्तव्य आहे. आणि कोणाकोणाला नतमस्तक व्हावं असं वाटत असेल, इतकं ज्ञान देणाऱ्या माऊलींना एकदा कृतज्ञता आपलं कर्तव्य म्हणून माऊलींच्या प्रती जर काही समर्पित भाव करण्याची इच्छा असेल तर सगळ्यांनी टाळ्या वाजून भजन करावं. ज्ञानेश्वर
माऊली, ज्ञानराज माऊली,
माऊली, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली,
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली.